ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या जुने दानवाड येथील दादा गुरव यांचा मृत्यू. नेहमीप्रमाणे लक्ष्मीनगर येथील मंदिरात पूजेसाठी जात असलेल्या जुने दानवाड येथील पुजारी दादा कल्लाप्पा गुरव वय वर्ष अडुसष्ट हे टाकळी दानवाड रोडवर शनिवारी सकाळी सात वाजता आयशर टेम्पोच्या धडकेत गंभीर जखमी झाले होते.
त्यानंतर त्यांना उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण त्यांचे जखमी शरीर उपचाराला प्रतिसाद देत नव्हते. यात बुधवारी पहाटे चार वाजता उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. लक्ष्मीनगर येथील लक्ष्मी देवालय व ग्रामदैवत ब्रह्मनाथ मंदिरात ते पुजारीचे काम करत होते. या अचानक अपघाती मृत्यूमुळे जुने दानवाडसह परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक बहीण, एक भाऊ, दोन मुले, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. रक्षा विसर्जन गुरुवारी सकाळी ठीक आठ वाजता आयोजित करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, नवे दानवाड.